आज माझी कविता लिहिली आहे एका खास व्यक्तीसाठी, जी फक्त माझी वहिनीच नाही तर माझी प्रेरणा देखील आहे. कवितांची राणी माझी वहिनी, तिच्या जन्मदिवशी सजली खास कविता ही माझी पहिली. तू कविता लिहितेस तुझ्या साऱ्या मित्रमैत्रिणींसाठी, आज लिहिते मी कविता फक्त तुझ्यासाठी. तुझ्या शब्दात आहे जादू अन प्रीतीची साखर, तुझ्या हृदयात आहे प्रेमाचा अखंड भवसागर. तुझ्या कविता देत असतील त्यांना जगण्याला नवा अर्थ, तुझ्या लेखणीतून उमटतो प्रत्येक भावार्थ. तू सजवतेस आयुष्य सगळ्यांचं गोड, तुझ्या मायेच्या छायेत प्रत्येकाचं हसणं थोर. हसरी तू फुलांसारखी सौंदर्याची राणी, तुझं हास्य म्हणजे घरातली आनंदाची कहाणी. तू असंच हसत राहा, लिहित राहा सदैव, तुझं आयुष्य असो सुखी, शांत आणि सदा आल्हाददायक. मेकअपच्या जादूत तू नेहमीच चमकते, सण समारंभात सजायला तुला किती आवडते. सर्वांचा चेहरा कॅमेऱ्यात टिपतेस तू आनंदाने, फोटोशूटच्या क्षणात तू खुलतेस रंगाने. स्वयंपाकाच्या जगात तुझी चव आहे भारी, लोणचं बनवून घेतेस तू सर्वांची तारीफ सारी. आहारानंतर मुखशुद्धीची तू ठेवतेस तयारी, पानपाट्यांची सजावटसह तू वाढवतेस सर्वांचा मान भारी. गुलाब असो वा शेवंती, मोगऱ्याचं सौंदर्य खास, तुझ्या हातांनी गुंफलेल्या गजऱ्याला लाभतो एक अनोखा सुवास. तुझं मायपण प्रेमाचं सुगंध साऱ्यांना देते, चाहूल तुझ्या फुलांची हृदयात आनंद भरते. कुटुंबाचं तुझं कौशल्य अनोखं, दोन्ही मुलांना डॉक्टर बनवण्याचं तुझं यश आहे खास मोठं. तू आहेस आमच्यासाठी अनमोल रत्न, तुझ्या पावलांनी फुलतात हरवलेले सारे स्वप्न. तू नशीबवान, तुझा जोडीदार आहे खास, तो तुझ्या प्रत्येक गोष्टीत देतो तुला साथ. एकमेकांची साथ तुम्ही दोघे आनंदाने निभावता, त्यांचं प्रेम तुझं कौशल्य संसार तुमचा फुलवता. तुझ्या हसऱ्या चेहऱ्यासारखं आयुष्य तुझं फुलत राहो, प्रत्येक क्षण तुझ्या जीवनात आनंदानं सजवला जावो. या खास दिवशी तुला शुभेच्छा प्रेमाच्या भरभरून, तुझ्या आयुष्यात असो आनंद चिरकाळ आणि खुशालीने उजळून. तुम्हा सर्वांना ही कविता कशी वाटली ते जरूर कळवा. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांमध्ये. Enjoy, take care, bye bye.